श्रोते हो, जिज्ञासा या कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार श्रोते हो, वीसशे पंचवीस सालातील भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिकाविषयी मी निशा केळकर तुम्हाला माहिती देत आहे. दरवर्षी ऑक्टोबर महिना आला की जगभरातील शास्त्रज्ञ, संशोधक आणि विज्ञानप्रेमींचे लक्ष स्वीडनकडे लागलेले असते. नोबेल पारितोषिकांची घोषणा हा एक मोठा उत्सवच असतो. यावर्षीचे म्हणजे वीसशे पंचवीसचे भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक अशा एका शोधाला मिळाले आहे ज्याने अदृश्य, विचित्र क्वांटम जगाचे दरवाजे आपल्यासाठी म्हणजेच मानवी जगासाठी उघडले आहेत. कल्पना करा की आजपासून शंभर वर्षापूर्वी एकोणीसशे पंचवीस सालात जेव्हा जगात रेडिओ नुकताच आला होता, वीज अजूनही अनेक देशांमध्ये पोहोचली नव्हती, तेव्हा काही शास्त्रज्ञ अणूंच्या जगात डोकावत होते. त्यांनी पाहिलं काहीतरी विचित्र चाललंय. एकच वस्तू एकाच वेळी दोन ठिकाणी आहे. कण कधी तरंगासारखे वागतात तर कधी एखाद्या बिंदूप्रमाणे. त्या काळी हे अगदी वेडेपणासारखं वाटत होतं. पण हाच तो काळ होता जेव्हा जन्म झाला क्वांटम फिजिक्सचा. आणि आज वीसशे पंचवीसमध्ये आपण त्याच क्वांटम विश्वाच्या दाराशी उभे आहोत ज्याची किल्ली यावर्षीच्या नोबेल विजेत्यांनी आपल्या हातात दिली आहे. यावर्षीचे भौतिकशास्त्राचे नोबेल प्राध्यापक जॉन क्लार्क, प्राध्यापक मिशेल डेवोरेट आणि प्राध्यापक जॉन मार्टिनिस यांना क्वांटम फिजिक्स अर्थात पुंज भौतिकशास्त्रामधील शोधाबद्दल मिळाले आहे. या शास्त्रज्ञांनी त्यांचे संशोधन कॅलिफोर्निया, बर्कले आणि येल विद्यापीठात केले आहे. हा पुरस्कार त्यांना यावर्षी दहा डिसेंबर रोजी देण्यात येणार आहे. रॉयल स्वीडिश अकॅडमीने त्यांना हा सन्मान का दिला हे जर त्यांच्याच शब्दात सांगायचे झाले तर एका इलेक्ट्रिक सर्किटमध्ये मॅक्रोस्कोपिक क्वांटम मेकॅनिकल टनेलिंग आणि एनर्जी क्वांटायझेशनच्या शोधासाठी. आता मला माहिती आहे, हे शब्द ऐकूनच अनेकांना वाटेल की हे आपल्या समजण्यापलीकडचे आहे. मॅक्रोस्कोपिक, टनेलिंग, क्वांटायझेशन हे सर्व काय आहे? पण विज्ञानाची खरी मजाच ही आहे की जे आज अशक्य आणि अनाकलनीय वाटते तेच उद्याच्या तंत्रज्ञानाचा पाया बनते. आज आपण एका अशा विषयाची माहिती घेणार आहोत जो एकाच वेळी अत्यंत गूढ, काहीसा अविश्वसनीय आणि तरीही आपल्या भविष्याला थेट आकार देणारा आहे. आपण विज्ञानाच्या अशा शाखेबद्दल बोलणार आहोत जिथे एक वस्तू एकाच वेळी दोन ठिकाणी असते, जिथे भिंतींना ओलांडून जाणे शक्य असते आणि जिथले वास्तव हे आपल्या नेहमीच्या अनुभवांपेक्षा पूर्णपणे वेगळे असते. आता आपण पुढचा काही वेळ हा विषय समजून घ्यायचा प्रयत्न करूया. मग आपल्याला कळेल या शास्त्रज्ञांनी किती अद्भुत आणि क्रांतिकारी काम केले आहे. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला आधी हे समजून घ्यायचे आहे की आपल्या विश्वात भौतिकशास्त्राचे दोन वेगवेगळे नियम चालतात.
पहिले नियम आहेत जे आपल्या रोजच्या जगाला चालणारे आहेत. ते नियम क्लासिकल फिजिक्सचे नियम म्हणून ओळखले जातात. हे ते जग आहे जे आपण रोज पाहतो, रोज अनुभवतो. या जगाचे नियम अतिशय सरळ, साधे आणि सोपे असे आहेत. उदाहरण द्यायचे झाले तर जर मी एखादा चेंडू भिंतीवर फेकला तर एकतर भिंतीवर तो आदळून परत येईल किंवा खूपच मोठा चेंडू असेल तर तो भिंत तोडून टाकेल, पण तो चेंडू भिंतीच्या आरपार नक्कीच जाणार नाही. आता दुसरे उदाहरण पाहू. दुसरे उदाहरण आहे गाडी चालवताना वेग बदलण्याचे. गाडी चालवत असताना आपण वेग कमी जास्त करू शकतो. हा वेग आपण कोणत्याही टप्प्यातून अगदी सावकाशीने कमी किंवा जास्त करतो. हा वेग वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी त्यामध्ये कुठलीही बंदी असलेली जागा नसते. हे आहे आपल्या न्यूटनचे जग. इथे सर्व काही निश्चित असते, प्रेडिक्टेबल असते. आपण गणिताने सांगू शकतो की किती वेगाने फेकलेला चेंडू कुठे, कधी आणि कसा पडेल, आकाशातील ग्रहतारे कसे फिरतील. या जगात शक्यता नसते तर असते निश्चिती. पण दुसरेही असे एक जग आहे जे आपल्या दृष्टीने काहीसे अदृश्य जग आहे आणि ते जग आहे क्वांटम फिजिक्सचे. जेव्हा आपण खूप लहान म्हणजेच अणू किंवा इलेक्ट्रॉन, प्रोटॉन यांच्या पातळीवर जातो तेव्हा न्यूटनचे हे साधे नियम पूर्णपणे कोलमडतात. तिथे एका नवीन आणि काहीशा विचित्र जगाला सुरुवात होते. या क्वांटम जगाचे दोन महत्त्वाचे आणि काहीसे विचित्र नियम आहेत, तेच यावर्षीच्या नोबेल पुरस्काराच्या केंद्रस्थानी आहेत. आता आधी आपण पहिला नियम पाहूया. पहिला नियम आहे क्वांटम टनेलिंगचा. क्वांटम जगात जर तुम्ही चेंडूऐवजी एखादा इलेक्ट्रॉन भिंतीवर फेकलात तर तो भिंतीवर आदळून परत येईलच असे नाही. तिथे अशी एक शक्यता म्हणजे प्रोबॅबिलिटी असते की तो इलेक्ट्रॉन भिंतीच्या दुसऱ्या बाजूलाही दिसू शकेल. जणू काही त्याने भिंत ओलांडलीच नाही तरी भिंतीतून सुरंग म्हणजेच टनेल करून तो पलीकडे गेला. हे अशक्य वाटतं, कारण त्या कणाकडे भिंत ओलांडण्याची पुरेशी ऊर्जा तर नव्हती, परंतु तरीही संभाव्यतेच्या जोरावर तो पलीकडे जातो. जणू काही तो भिंतीच्या आरपार जाण्याची लॉटरी जिंकतो आहे. सोप्या कल्पनेत किंवा आपल्या जगातलं उदाहरण घेऊन सांगायचं तर समजा तुम्ही एका टेकडीच्या पायथ्याशी आहात आणि तुमच्याकडे ती टेकडी चढून पलीकडे जायला पुरेशी असणारी ऊर्जा नाहीये. आपल्या रोजच्या जगात आपण कधीच त्या टेकडी पलीकडे जाऊ शकणार नाही, पण क्वांटम जगात तुम्ही अचानकच टेकडीच्या पलीकडे प्रकट होऊ शकता. आता आपण दुसरा नियम बघूया. दुसरा नियम आहे क्वांटायझेशनचा. क्वांटम जगात ऊर्जा ही सलग नसते, तर ती छोट्या छोट्या पुंजक्यांच्या स्वरूपात असते आणि हा ऊर्जेचा पुंजका म्हणजेच क्वांटम.
आपल्या रोजच्या जगातली ऊर्जा ही एखाद्या रॅम्प किंवा घसरगुंडीसारखी असते. तुम्ही घसरगुंडीवर कोणत्याही उंचीवर थांबू शकता, पण क्वांटम जगातली ऊर्जा ही पायऱ्यांप्रमाणे असते. तुम्ही एकतर पहिल्या पायरीवर असू शकता किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या, पण तुम्हाला दोन पायऱ्यांच्या मध्ये थांबायची संधी नसते. याचा अर्थ असा, क्वांटम जगात असलेले कण हे फक्त ठराविक ऊर्जेच्या पायऱ्याच स्वीकारू शकतात आणि यालाच क्वांटायझेशन असं म्हणतात. आत्तापर्यंत बहुतेक शास्त्रज्ञांना असंच वाटत होतं की क्वांटमचे हे विचित्र नियम फक्त अतिसूक्ष्म कणांना म्हणजेच मायक्रोस्कोपिक कणांना लागू होतात. पण मग आपण हाताळू शकणाऱ्या किंवा पाहू शकणाऱ्या स्थूल म्हणजेच मॅक्रोस्कोपिक वस्तूंना क्वांटम नियम लागू होतात का? याचे नेहमीचे उत्तर द्यायचे झाले किंवा आतापर्यंत माहीत असलेले उत्तर द्यायचे झाले तर नाही असेच असते, कारण वस्तू जितकी मोठी तितका तिच्यावर पर्यावरणाचा गोंगाट आणि इतर बाह्य घटकांचा प्रभाव पडतो. त्यामुळे क्वांटम जगाचे गुणधर्म हळूहळू नष्ट होतात. पण एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जॉन क्लार्क, मिशेल डेवोरेट आणि जॉन मार्टिनिस यांनी एक धाडसी प्रश्न विचारला. त्यांनी विचारले, जर आपण एखादी मोठी वस्तू तयार केली जी आपल्याला हाताळता येते आणि आपल्या डोळ्यांना दिसू शकते, पण तरीही ती क्वांटम जगाच्या विचित्र नियमांप्रमाणे वागेल का? आणि त्यांनी याच प्रश्नाचे उत्तर शोधायचे ठरवले. यासाठी त्यांनी एक खास प्रणाली निवडली. ती प्रणाली होती सुपर कंडक्टिंग इलेक्ट्रिक सर्किट. आता आपण थोडंसं या सर्किटविषयी बघूया. या सर्किटमध्ये दोन मुख्य गोष्टी होत्या. पहिली म्हणजे सुपर कंडक्टर म्हणजेच अतिवाहक. हे असे पदार्थ असतात जे विजेचा प्रवाह शून्य प्रतिरोधामध्ये वाहून देतात. या अवस्थेत वाहणारा विजेचा प्रवाह म्हणजेच इलेक्ट्रॉन एकट्याने वागत नाहीत, तर ते कूपर पेअर्स नावाच्या गटात एकत्र येतात आणि एखाद्या मोठ्या क्वांटम वस्तूसारखे वागतात. या सर्किटच्या केंद्रस्थानी या शास्त्रज्ञांनी जोसेफन जंक्शन नावाची एक अतिशय संवेदनशील गोष्ट वापरली. यात दोन सुपर कंडक्टरच्या मध्ये इन्सुलेटर म्हणजेच दुर्वाहकाचा पातळ थर असतो. हा थर एक प्रकारे विजेला अडथळा निर्माण करतो. म्हणजेच या शास्त्रज्ञांनी वीज प्रवाहाला एक सुपर हायवे तर तयार करून दिला, पण त्यामध्ये एक छोटीशी भिंत तयार केली जी होती विजेला वाहू न देणाऱ्या पदार्थाची. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे क्वांटम जग नाजूक असतं. थोडा गोंगाट झाला, वातावरणाचं तापमान वाढलं की क्वांटम वर्तन नष्ट होतं. या समस्येला डिकोहरन्स असं म्हणतात. ही अडचण टाळण्यासाठी या शास्त्रज्ञांनी आपला प्रयोग अत्यंत थंड तापमानात म्हणजेच ॲब्सोल्यूट झिरोच्या जवळ केला. या अवस्थेत अणूंची हालचाल जवळजवळ थांबते आणि क्वांटम अवस्था स्थिर राहते.
आता हे जे सर्किट तयार केलं होतं हे आपल्या नेहमीच्या जगातलं होतं, म्हणजे ते आपण हाताने बनवलं होतं, आपल्या डोळ्यांना ते दिसत होतं, ते मॅक्रोस्कोपिक सर्किट होतं. नेहमीच्या जगात अपेक्षा अशी होती की वीज त्या भिंतीपर्यंत वाहत येईल आणि तिथे येऊन ती थांबेल. मात्र शास्त्रज्ञांनी जेव्हा प्रयोग केला तेव्हा त्यांना काय दिसले? त्यांना जे दिसले ते पाहून आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांनी पाहिले की वीज म्हणजेच अब्जावधी इलेक्ट्रॉन्सचा प्रवाह ती भिंत ओलांडून पलीकडे वाहत गेली आहे. म्हणजेच त्यांनी टनेलिंग केले आहे. हा शोध साधासुधा नव्हता. हे मॅक्रोस्कोपिक क्वांटम टनेलिंग होते. हे मॅक्रोस्कोपिक होते कारण इथे एक दोन नव्हे तर सर्किटमधले अब्जावधी इलेक्ट्रॉन एका तालात एकसंध पद्धतीने एका मोठ्या क्वांटम वस्तूप्रमाणे वागून भिंत ओलांडून जात होते. त्यांनी हे सिद्ध केले की क्वांटमची जादू आता फक्त अणुपुरती मर्यादित राहिलेली नाही. त्यांनी हाच प्रयोग अजून पुढे नेला. त्यांनी या सर्किटवर वेगवेगळ्या प्रकारची ऊर्जा टाकून पाहिले. हे सर्किट मोठ्या जगातले असल्यामुळे त्याची ऊर्जा घसरगुंडीप्रमाणे काम करेल अशी अपेक्षा होती. त्यामुळे त्या सर्किटने कोणत्याही प्रकारची ऊर्जा शोषून घ्यायला हवी होती. पण शास्त्रज्ञांना असे दिसले की ते सर्किट फक्त ठराविक ऊर्जेचे पुंजकेच म्हणजेच क्वांटा शोषून घेत होते. म्हणजे ती जणू काही एक अशी गिटार तयार झाली होती जी फक्त ठराविक सूर वाजवू शकत होती आणि काही सूर वाजतच नव्हते. याचा अर्थ स्पष्ट होता की त्या मोठ्या सर्किटची ऊर्जा क्वांटाइज्ड झाली होती. ती पायऱ्यांसारखी वागत होती. जॉन क्लार्क, मिशेल डेवोरेट आणि जॉन मार्टिनिस यांनी पहिल्यांदाच हे सिद्ध केले की आपण मानवी हातांनी अशा वस्तू बनवू शकतो ज्या मोठ्या असूनही, डोळ्यांना दिसत असूनही क्वांटम नियमांनी चालतायत. त्यांनी अदृश्य क्वांटम जग आणि आपलं दृश्य जग या दोन जगांमध्ये एक भक्कम असा पूल बांधला. आणि त्यांच्या याच शोधासाठी म्हणजेच मॅक्रोस्कोपिक क्वांटम मेकॅनिकल टनेलिंग आणि एनर्जी क्वांटायझेशन याकरिता त्यांना या वर्षीचे नोबेल पारितोषिक देण्यात आले. आता तुम्ही म्हणाल, ठीक आहे, या शास्त्रज्ञांनी एक खूप छान प्रयोग केला, त्याचे चांगले परिणाम त्यांना मिळाले, त्याबद्दल त्यांना नोबेल पारितोषिकही मिळाले, पण माझ्या रोजच्या आयुष्यात याने काय फरक पडणार आहे? याने मला काय होणार मिळणार? त्याचा उपयोग आम्हाला काय? आता या प्रश्नाचे उत्तर एकाच शब्दात देता येईल आणि ते म्हणजे क्वांटम कम्प्युटिंग. त्यासाठी आधी आपण रोजच्या कॉम्प्युटरविषयी माहिती घेऊया. आपण आज जे कॉम्प्युटर वापरतो ते क्लासिकल पद्धतीने कार्य करतात, म्हणजेच ते बिट्स प्रणालीवर चालतात. बिट म्हणजे एक स्विचच असतो, तो एकतर बंद किंवा सुरू असतो, पण एका वेळी एकच अवस्था.
या तीन शास्त्रज्ञांनी जे सर्किट तयार केले ते सर्किट क्युबिट म्हणून ओळखले जाते. क्युबिट म्हणजेच क्वांटम बिट. आता क्युबिट हा साधा स्विच नाही. क्वांटमच्या नियमांमुळे क्युबिट हा स्विच एकाच वेळी शून्य आणि एक अशा दोन्ही अवस्थांमध्ये असू शकतो. यालाच सुपरपोझिशन असं म्हणतात आणि हेच क्युबिट आपल्या क्वांटम कम्प्युटरचा आत्मा आहे. या गोष्टीचा अर्थ असा होतो की जिथे आपला साधा कॉम्प्युटर एकावेळी एकच गणित सोडवतो किंवा शक्यता तपासतो, त्याचवेळी क्वांटम कम्प्युटर एकाच वेळी लाखो गणिती शक्यता तपासून बघतो. या तिन्ही शास्त्रज्ञांनी लावलेल्या शोधाशिवाय क्युबिट बनवणे शक्यच नव्हते. त्यांनी जगाला दाखवून दिले, आपण असे मॅक्रोस्कोपिक सर्किट बनवू शकतो जे क्वांटम स्तरावर नियंत्रित होते. यामधीलच एक मानकरी जॉन मार्टिनिस हेच पुढे गुगल कंपनीत गेले. त्यांनी दोन हजार सतरामध्ये गुगलचा प्रसिद्ध सिकॅमोर नावाचा क्वांटम प्रोसेसर बनवणाऱ्या टीमचे नेतृत्व केले. याच प्रोसेसरने दोन हजार एकोणीस साली क्वांटम सुप्रीमसी मिळवल्याचा दावा केला. क्वांटम सुप्रीमसी याचा अर्थ या संगणकाने असा हिशोब केला होता जो कोणताही पारंपरिक कम्प्युटर करू शकत नाही. आता हे नोबेल पारितोषिक जुन्या शोधासाठी दिले गेले आहे का, तर याचे उत्तर नक्कीच नाही असे आहे. या शोधाने एका नवीन युगाची सुरुवात केली आहे आणि त्याबद्दल याला हे पारितोषिक आहे. या शोधामुळे औषध निर्माण क्षेत्रात क्रांती होईल, जिथे नवीन औषधाचा रेणू शोधणे या शोधामुळे अधिक सोपे बनणार आहे. अधिक कार्यक्षम सोलार पॅनेल, उत्तम बॅटरी पॅनेल्स बनवण्यासाठी नवीन पदार्थ लागतात. ते बनवणे या शोधाने सोपे होणार आहे. हवामान बदलाचे शास्त्र अत्यंत गुंतागुंतीचे असते. त्यातले गणिती विश्लेषण खूप किचकट आणि वेळखाऊ असते. हे किचकट आणि गुंतागुंतीचे विश्लेषण क्वांटम कम्प्युटर्स अगदी सहजतेने करू शकतील. आपल्या सुरक्षितेसाठी येणारे क्वांटम क्रिप्टोग्राफीचे तंत्रज्ञान हा शोध अधिक सोपे करून देणार आहे. विज्ञान हे अनेकदा टप्प्याटप्प्यात पुढे जात असतं. पहिल्या टप्प्यात क्वांटम फिजिक्स हे काहीसं विचित्र वाटणारं होतं. ते फक्त काही शास्त्रज्ञांच्या गणितापुरतं मर्यादित राहिलं होतं. पुढे दुसऱ्या टप्प्यात ते हळूहळू उपयुक्त बनत गेलं. आजचे नोबेल विजेते क्लार्क, डेवोरेट आणि मार्टिनिस यांनी क्वांटम फिजिक्सच्या या विचित्रपासून उपयुक्त बनवण्या बनण्याच्या प्रवासात सर्वात महत्त्वाचे योगदान दिले आहे. त्यांनी केवळ क्वांटम जगाचा अभ्यास केला नाही, तर त्यांनी त्या जगाची अवजारे म्हणजेच टूल्स बनवली. त्यांनी असा कृत्रिम अणू बनवला ज्याला आपण नियंत्रित करू शकतो आणि आपल्या फायद्यासाठी वापरू शकतो. आज त्यांनी आपल्याला क्रांतीच्या उंबरठ्यावर उभे केले आहे, जी कदाचित मानवी इतिहासातील औद्योगिक क्रांती किंवा डिजिटल क्रांती यापेक्षाही मोठी असू शकेल. ह्या क्वांटम क्रांतीचा पाया रचणाऱ्या शास्त्रज्ञांना मिळालेला हा सन्मान हा केवळ त्यांचा गौरव नाही, तर मानवी कल्पनाशक्तीचा आणि चिकाटीचा गौरव आहे.
त्यांनी आपल्याला दाखवून दिले की जे अशक्य वाटते ते फक्त तोपर्यंतच अशक्य असते जोपर्यंत कोणीतरी ते करून दाखवत नाही. एकोणीसाव्या शतकात सुरू झालेला क्वांटम फिजिक्स या विषयाला एकोणीसशे पंचवीस साली एक संपूर्ण आणि सुसंगत गणितीय स्वरूप प्राप्त झाले. एकोणीसशे पंचवीस हे वर्ष आधुनिक क्वांटम फिजिक्सचे जन्मवर्ष मानले जाते. यावर्षी म्हणजेच वीसशे पंचवीस साली या विज्ञान शाखेने शंभर वर्षाचा टप्पा गाठला आहे आणि याचेच औचित्य साधून हे वर्ष संयुक्त राष्ट्रसंघाने International Year of Quantum Science and Technology म्हणून घोषित केले आहे. या विषयाचे महत्त्व आणि समाजावर होणारा प्रभाव याबाबत सार्वजनिक जागरूकता वाढवणे हा यामागचा उद्देश आहे. या पार्श्वभूमीवर आपल्या भारत सरकारने नॅशनल क्वांटम मिशनची स्थापना करून देशभरात चार वेगवेगळी थीमॅटिक हब्स निर्माण केली आहेत, जी जी या क्षेत्रातील संशोधनाला आर्थिक पाठबळ उपलब्ध करून देत आहेत. या क्वांटम फिजिक्समधल्या मिळालेल्या नोबेल पारितोषिकामुळे अजून एक महत्त्वाची गोष्ट अधोरेखित झाली आहे. तंत्रज्ञानात अधिकाधिक प्रगती करायची असेल तर मूलभूत विज्ञानाचा सखोल अभ्यास करणे गरजेचे असते. यामुळे विज्ञानप्रेमी विद्यार्थ्यांमध्ये मूलभूत विज्ञानाविषयी आवड निर्माण व्हावी अशी अपेक्षा आपल्याला व्यक्त करता येईल. यावर्षीचे भौतिकशास्त्राचे नोबेल याच क्वांटम सायन्समधील शोधासाठी आहे, हे आनंददायी आहे आणि विद्यार्थ्यांनी परत एकदा मूलभूत विज्ञानाकडे वळावे अशी आशा मी व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
बरं तर मंडळी, याबरोबरच या कार्यक्रमातून आम्ही आपला निरोप घेतो. नमस्कार. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते योगीराज बच्चे आणि या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं संपदा पिलणकर यांनी.